Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी या ठिकाणी 22 जानेवारी रोजी संपन्न होणारा ऐतिहासिक श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा हा संपूर्ण देशभरातील हिंदू बांधवांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण असणार आहे. त्या सुवर्ण क्षणाचे साक्षीदार संपूर्ण जग होणार आहे. या संदर्भात सोमवार दिनांक 8 जानेवारी रोजी सायंकाळी 4 ते 8 या वेळेमध्ये कर्जत तालुक्यातील वेणगाव येथील ग्रामस्थांकडून अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाची हरिनामाच्या जयघोषात ग्रामप्रदक्षिणा करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्याप्रसंगी बजरंग दल जिल्हा संयोजक साईनाथ श्रीखंडे, विश्व हिंदू परिषदेचे तालुका संयोजक विशाल जोशी, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस दीपक बेहरे, सचिव रमेश मुंडे, तालुकाध्यक्ष राजेश भगत, संजीव दातार, अनंत हजारे यांच्यासह ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, पवन सुत हनुमान की.